प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सांगोला तालुक्यातील kamlapaur गावात शालेय पोषण आहारात उंदीर आणि घुशीच्या लेंड्या आढळल्या होत्या. हा लेंड्यायुक्त शालेय पोषण आहार तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आला. मात्र पोषण आहारावर गबरगंड झालेल्या ठेकेदारानं जादू केली आणि उंदीर आणि घुशींना चक्क क्लीन चिट मिळाले. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या पंचायत समितीच्या या कारभारावर विद्यार्थ्यांच्या पालकांमधून तीव्र संताप व्यक्त होताना दिसतोय. याबाबत सविस्तर वृत्त असं, सांगोला तालुक्यातील kamlapaur गावात शालेय पोषण आहाराचं भव्य गोडाऊन आहे. या गोडाऊनमधून शालेय पोषण आहाराचा गहू, तांदूळ व इतर अन्नधान्य साठवून वितरित करण्यात येत. या गोडाऊनमध्ये उंदीर आणि घुशींनी घुसखोरी करून धान्याचा फडशा पाडला होता. धान्याची असंख्य पोती फोडून धान्य चाकलं होतं. या धान्याच्या पोत्यामध्ये उंदीर आणि घुशींनी विष्ठांचं साम्राज्य निर्माण केलं होतं. चीड आणणाऱ्या या संपूर्ण प्रकाराचा बहुजन भारत सामाजिक संघटनेचे अध्यक्ष नितीन रणदिवे यांच्यासह तालुक्यातील इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी पर्दाफाश केला होता. सांगोल्यातील बुद्ध भीमराज सामाजिक संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे आणि सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब ठोकळे यांनीही या प्रकरणी सोलापूर जिल्हा परिषदेच्या समोर तीव्र आंदोलन केलं होतं. हा प्रकार उघड होताच कार्यतत्पर असलेल्या सांगोला पंचायत समितीच्या शिक्षण विभागानं गोडाऊनकडं धाव घेतली. अधिकाऱ्यांनी तेथील परिस्थितीची पाहणी केली. घाणीत पडलेले धान्य, उंदीर, घुशीच्या लेंड्यांचा ढीग हे सर्व त्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलं होतं. आक्रमक झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांना शांत करण्यासाठी या अधिकाऱ्यांनी लिखित अहवाल तयार केला आणि हा अहवाल वरिष्ठांना कळवला. गोडाऊनमधील या किळसवाण्या घटनेचे सविस्तर वर्णन त्या अहवालात करण्यात आलं होतं. गोडाऊनमधील अस्वच्छ धान्याचे नमुने ताब्यात घेऊन ते तपासणीसाठी प्रयोगशाळेतही पाठवण्यात आले होते. घडलेला हा सर्व प्रकार कारवाईस पात्र असल्याचा शेरा त्या अहवालामध्ये मारण्यात आला होता. मात्र प्रयोगशाळेतून आलेल्या रिपोर्टमध्ये हे विषयुक्त धान्य अगदी स्वच्छ धुवून निघालं.
पोषण आहारावर गबरगंड झालेल्या उंदीर आणि घुशींना सांगोला पंचायत समितीनं चक्क क्लीन चिट दिले. सांगोल्यातील लोकप्रिय सांगोला पॉलिटिक्स या यूट्यूब चॅनलच्या वतीनं गट विकास अधिकारी उमेश कुलकर्णी यांना विचारलं असता त्यांनी सर्व काही ठीक असल्याचं सांगितलं. अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं क्लीन चिट मिळालेल्या ठेकेदारानं पुन्हा एकदा नव्यानं धान्य वाटपाला सुरुवात केली. kamlapaurातील या गोडाऊनमध्ये लेंड्यायुक्त असलेल्या या पोषण आहाराचा आवाज उठवण्यासाठी सांगोल्यातील बुद्ध भीमराज सामाजिक संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय दादा बनसोडे, या संघटनेचे सल्लागार बापूसाहेब ठोकळे आणि सोलापुरातील भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष मिलिंद प्रक्षाळे आदींच्या उपस्थितीत सोलापूर इथं जिल्हा परिषदेसमोर तीव्र आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाची गंभीर दखल घेत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला होता आणि त्याबाबतच्या सूचनाही त्यांनी सांगोल्यातील पंचायत समितीला दिल्या होत्या. मात्र तालुका स्तरावरील अधिकाऱ्यांनी हे प्रकरण दडपून टाकण्यासाठी सकारात्मक अहवाल सादर केल्याचा संशय व्यक्त होतोय. यातून सोलापुरातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही दिशाभूल केल्याचं समोर येतंय. हा सर्व प्रकार तालुक्यातील शेकडो पालकांच्या डोळ्यात धूळफेक करणार आहे. या निमित्तानं काही प्रश्न तालुकावासियांच्या मनात उभे राहिले आहेत. गरिबांच्या शेकडो लेकरांना लेंड्यायुक्त पोषण आहार पुरवणाऱ्या ठेकेदारावर कुणाची मेहनजर आहे? विषयुक्त असणारा शालेय पोषण आहार अचानक खाण्यायोग्य कसा झाला? या सर्व प्रकारात कुणाचे हितसंबंध गुंतला आहेत? ठेकेदारावर किंचित ही कारवाई का झाली नाही? या प्रश्नी आवाज उठवणाऱ्या सामाजिक संघटनांची प्रशासनानं दिशाभूल का केली? असे अनेक सवाल या निमित्तानं समोर येत आहेत. या सर्व प्रकारावर संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. याबाबत बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे नेमकं काय म्हणतायत ते पाहूया.
kamlapaur गावामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र राज्याचा जो शालेय पोषण आहाराचा जो गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येच्या दिवशी आमच्या या ठिकाणी दलित मागासवर्गीय आणि बहुजन समाजातल्या कार्यकर्त्यांनी ज्या वेळेला त्या शालेय पोषण आहारामध्ये अक्षरशः उंदरांनी, घुशीनी आणि पालीनी या ठिकाणी लेंड्या मिश्रित असा विष मिश्रित असणारा जो आहार आहे तो आहार सांगोला शहर आणि तालुक्यातल्या जवळजवळ चारशे ते पाचशे शाळांच्या हजारो मुलांच्या पर्यंत तो आहार जातोय. हे ज्या वेळेला संबंधित पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी संबंधित त्या पो-, शालेय पोषण आहाराची या ठिकाणी तिथं जाऊन चौकशी केली. त्या चौकशीमध्ये त्यांना तो आहार विष मिश्रित पंचनामा केल्यानंतर पंचनामा करून त्या गोडाऊनला त्यांनी सील केलं. सील करून ज्या वेळेला ते वेज, अ, प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवल्यानंतर नंतर या ठिकाणी अहवाल येतो की ते पूर्णपणे निर्दोष स्वरूपात आहे. आणि मग सुरुवातीला आल्यानंतर जर ते, अ, या ठिकाणी खरं तर, अ, विष मिश्रित असणारं ते, अ, या ठिकाणी गोडाऊनमधला धान्य असेल आणि नंतर ते निर्दोष स्वरूपात होऊ शकतंय, म्हणजे याच्यामध्ये या ठिकाणी ठेकेदारांना केलेलं जे ज्या कृत्य आहे ते हजारो मुलांच्या या ठिकाणी जीविताशी खेळण्याचा हा अघोरी प्रकार आहे. त्याच्यामध्ये आम्ही संबंधित या सोलापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यांना सुद्धा याचे जाब विचारले, परंतु या ठिकाणी ठेकेदारावर त्यांनी कुठल्याही पद्धतीची कारवाई केली नाही. अशा पद्धतीनं गोरगरिबांच्या मागासवर्गीय मुलांच्या जीविताशी खेळणारा हा अघोरी प्रकार जो की चीड आणि संताप आणणारा हा प्रकार असून संबंधित ठेकेदारावरती या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई का होताना दिसत नाही. भविष्य काळामध्ये आम्ही हा जाब विचारण्यासाठी संबंधित, अ, गट विकास अधिकाऱ्यांनी, अ, या ठिकाणी शिक्षणाधिकारी यांना जाब विचारण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये, अ, तमाम सर्व दलित मागासवर्गीय आणि बहुजन समाजाच्या वतीनं त्यांच्यावरती या ठिकाणी उग्र स्वरूपात या ठिकाणी आंदोलन करून याचा या ठिकाणी आम्ही जाब विचारू.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.